तर मी आहे डिझायनर प्रतिक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज खास दिवस आहे, म्हणजे आज संडे आणि आज आमची प्लॅनिंग आहे काहीतरी. आणि नुसती मिस्टरांची आणि माझी प्लॅनिंग नाही आहे, तर दुसऱ्या खास व्यक्तींसोबत आज मी जाणार आहे, स्पेशल व्यक्तींसोबत. तर सकाळपासून पटापट आवरलं आहे बघा. म्हणजे माझं स्वतःचं पर्सनल आवरायला टाईम नाही भेटला. हॅलो फ्रेंड्स, तर माझी तयारी झालेली आहे आणि स्वराज्याला हाफ तयारी झालेली आहे, म्हणजे त्याची पॅन्ट वगैरे घालून झाले, पण तो बाहेर त्यांचं ते ऑर्डर घेत आहेत टी शर्टच्या, तर त्याच्यामुळे मी जरा अटकले. पण आता 1:45 वाजलेत आणि 2:10ची ट्रेन आहे. आता बघू कसं काय, म्हणजे ते येत आहेत का सोडायला पटकन. आणि स्वराज्याचा अजून शर्ट घालायचा राहिला आहे, तर बघते आता काय करतायत, म्हणजे सोडतायत का बघते ते. तर ज्या स्पेशल व्यक्तींबद्दल मी बोलत होते ते या सगळ्या आहेत. ही दीपाली, दिशा दिदी, मीन्स ताईंची मुलगी आहे, ताई, सुषमा वहिनी, त्या बोकरविड्यावरनं आल्या आहेत. आणि या आमच्या मोठ्या ताई, म्हणजे त्यांची मोठी बहीण आहे. आणि हा आपला स्वराज्य. आणि आम्ही आता निघालेलो आहोत, कुठे चाललो आहे तर समजेलच तुम्हाला थोड्या वेळात. फायनली जिथे आम्ही येणार होतो सगळ्या एकत्र तिथे आलेलो आहोत. आणि छोटा आहे माझ्यासोबत, त्याच्यासाठी छोटू भाऊ येणार आहेत, पण अजून ते का आले नाही आहेत. आणि इकडे सगळ्या ताईसा, रेश्मा, प्रीतीताई, सुषमा वहिनी आणि प्रोडक्शन दाखवायला आम्हाला दिशा दिदी गेलेली आहे. सो आता हा नग कुठे ठेवायचा याचा प्रश्न पडलाय.
पहिल्यांदा आम्ही सगळेजण एकत्र असं मूवी बघायला आलेले आहे. खूप दमलो आम्ही चढून चढून इथे. आणि ती आहे आमची गायडन्स सांगायसाठी.
गायडन्स आणले आम्ही मॉलला, गायडन्स आणले.
मॉलमध्ये कुठून कुठे घुसायचं आणि मला तिने उन्हात बाहेर आणले एकदम मेकअप घालवायसाठी. मग पोचलो असतो पण तसं पण. काय गरज होती हिला उन्हात घेण्याची?
दिशा दिदीने आम्हाला बाहेरून आणलेली आहे उन्हामधनं. तर हा समोरचा व्ह्यू बघून तुम्हाला थोडंफार लक्षात आलंच असेल की आम्ही कुठे आलो आहे. तर आम्ही आलो आहोत सीवूडला आणि आम्ही सीवूडला याच्यासाठी आलेलो आहोत की कालच आमचा प्लॅन झाला की आज मूवीला जाऊया म्हणून आणि नवीनच पिक्चर लागलेला आहे नाच ग घुमा.
ट्रेनला कुठं पायऱ्या?
स्त्रियांच्याचबद्दलचा आहे. त्याच्या प्रत्येक म्हणजे कामातनं स्त्री कशी वेळ काढते का स्वतःच्या आवडीसाठी, आवडीनिवडींसाठी, तर त्याच्यावर हा पिक्चर आहे. तर तो पाहण्यासाठी म्हणून आलेलो आहोत आम्ही.
बाय बाय.
आणि प्रत्येक स्त्रीने थोडाफार वेळ काढावा आपल्या कामातनं, त्याच्यामुळे थोडासा माइंड फ्रेश होतं. आणि आम्ही हा जो आमचा ग्रुप आहे ना, तो आम्ही खूप दिवसानंतर एकत्र आलेलो आहोत. म्हणजे त्यांच्या बहिणी आहेत या सगळ्या.
लास्ट टाइम आम्ही आलेलो. बापरे, आमच्या ताई पण आलेले आहेत.
आणि
अय छोटू भाऊ काय? लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा इकडून नव्हतो आलो, डायरेक्टली वरनच गेलेलो. काय बोलणार? बहुतेक शो चालू झालेला असेल आणि अजून आम्ही फिरतोय, अजून पोचलेलो नाही. आणि अजून राज्य
मूवी बघायला चाललेलो आहोत गाईज.
ए घुमा नाच ग घुमा नाच ग.
इंटरवल झालेला आहे आणि आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत. आणि इथपर्यंत एकदम मस्त पिक्चर होता. आधी कॉमेडी होता आणि नंतर इमोशनल झाला आणि आता मध्यंतर झालाय. आणि काय झालं? अरे रे, नवरा नको तोड.
दारची राणी असे ही घुमा.
आता पिक्चरचा एंड इथं झालेला आहे आणि खूप भारी पिक्चर होता. आणि हा पिक्चर कामवालीवर अवलंबून होता, कामवालीवर होता. तर मला एवढंच बोलायचं की प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या घरातली कामवाली असो. कामवाली म्हटलं की धुणी, भांडे, कपडे वगैरे एवढंच नाही आहे, तर ती प्रत्येक स्त्री हे स्वतःच्या घरासाठी काही ना काही करतच असते, कोणत्या ना कोणत्या मार्गातनं.
तर स्त्रीचा नेहमी आदर करा, कोणतीही असो अगदी ती. आणि ते खूप जास्त एन्जॉय केला आम्ही पिक्चर. पहिली खूप जास्त कॉमेडी होती आणि नंतर मग इमोशनल झाला आणि इतका इमोशनल झाला की प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. तर आता पिक्चरचं एन्जॉयमेंट झालेली आहे, फोटोग्राफी वगैरे झालेली आहे. आता मुलं जी छोटू भाऊंकडे आम्ही सगळ्यांना दिले त्यांची शोधाशोध चालू झालेली आहे, म्हणजे त्यांना भेटायची उत्सुकता लागलेली आहे. फायनली 2 तासानंतर मूवी झालेली आहे आणि आमचे छोटे छोटे बछडे कुठे आहेत ते बघतोय, शोधतोय आम्ही. सगळी पोरं बर्गर
बाबा तुला बघलं ना, हा केएफसी खाल्ला गाईस, केएफसी आणि इथून आईस्क्रीम खाल्ली.
खाल्लाय आणि
दादाची
लोक मला ओळख नाही.
बापू कोण नाही.
काय झाला तुला? काय नाही तुला का झोपलेला?
छोटू मामाच्या मांडीवर झोपलेला.
ए प्यार प्यार आफ्टर 3 डेज. आराध्याला घरी बोलवते तर घरी येत नाही. येतच ना घरी का? हा, आता पिक्चर वगैरे बघून झालाय, आता खायला आलोय आम्ही. बघतोय काय खायला. आणि हा सरू बेबी माझ्याजवळ आता. सगळ्या जणी इकडे तिकडे गेलेले आहेत, थोड्या थोड्या, दोघी दोघी, तिघी तिघी.
सगळ्यांना त्यांच्या आवडीचं येते. कोण डोसा खाते, कोण जेवते आणि कोण आम्ही ते स्नॅक्स खातो.
आम्ही शोरमा आणि मोमोज.
शॉर्मा आणि मोमोज.
तर काही जण कमेंट्स करतील की मीन्स मॉलमध्ये गेली आणि खायला बाहेर आली. तर आम्ही मध्यमवर्गीय आहोत बहुतेक. जर 100 टक्क्यांपैकी 50% असेच करत असतील ना.
मॉलमध्ये आम्ही खायला गेलो असतो तर बघायला मी सांगतो 2000च्या वरती गेलो असतो एवढ्या लोकांचा.
हो,
आणि ते एवढी लोक 2000चे पण जाम कमी मध्ये खातात, पण 1000चे पण कमी मध्ये गेलो तर.
2000 कसं जर पॉपकॉर्नच घ्यायला गेलं तर 600 रुपये आहे.
हा, त्यांनी पॉपकॉर्न पण नाही घेतलं मूवी बघायला, जाम महाग असतात.
आपल्या
थ्री 400 पण नाही, 500.
400 रुपये आहे, 400 रुपये With cold drink.
हा,
आणि आता आपल्याकडे किती कमी प्राईज आहे की आपल्याला परवडण्यासारखं नाही. त्याच्यामुळे आम्हाला लाज नाही वाटत आहे आम्ही मॉलमध्ये आलोय आणि बाहेर खायला आलो म्हणून.
आम्ही इथे बाहेर आलो नाही. आम्ही फक्त इथे मूवी बघली आणि आम्ही प्ले झोन मध्ये खेळलो आणि आम्ही इथे खायला आलो.
ॲक्च्युली मूवी बघण्यासाठी मॉलमध्येच जायला लागतं, कारण की PVR जास्त करून मॉलमध्येच आहे, त्याच्यामुळे कंपल्सरी मॉलमध्येच जावं लागतं.
म्हणजे आमच्या इथे तर नुसते थिएटर नाही, आपल्या इथे मॉलमध्ये थिएटर्स आहेत.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय ऑप्शन नाही, त्याच्यामुळे तिथे. आणि आमचा मेन विषय होता मूवी बघणं, तर मूवी आम्ही बघितलेली आहे आणि आता इथे आलेलो आहोत आम्ही.
फर्स्ट
आमचं कोल्ड्रिंक आलेलं आहे आणि 7:15ची ट्रेन आहे. 7:15च्या अगोदर पटापट आटपावं लागेल. आणि स्वराज स्वराज्य, हाय कर.
हाय कर गाईजला.
तर इथे मला या आजोबांचं खूप जास्त पटलं. खूप आधीपासूनही वाजवत होते, पण आम्हाला वाटलं प्रॅक्टिस चालू आहे. पण नंतर नंतर ते जसे जवळजवळ येत आले तेव्हा समजलं की हे आजोबा वाजवत आहेत आणि खूप भारी कला आहे. आणि हे भीक मागून नाही कमवत आहेत, स्वतःची कलेने कमवत आहेत. तर मला खूप जास्त अभिमान वाटते की अशी देखील लोकं असतात की ज्यांना स्वाभिमान असतं, अभिमान असतं आणि खूप छान.
बाबाला बोला बँडवाल्याने घेतला तर.
मास्टर होईल.
बँड बजाव.
तर इथे आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर 7:15ची ट्रेन आहे आणि 5च मिनटं बाकी आहेत, म्हणून जरा आमची घाई चाललेली आहे. आणि तुम्ही माझा ब्लॉग पाहण्यासाठी तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.